सराव संच 1.2 आलेख पद्धती. पहिलं गणित 2x वजा 3y बरोबर 4 हे आहे पहिलं समीकरण आणि दुसरं समीकरण आहे 3y वजा x बरोबर 4. 2x वजा 3y बरोबर 4 या समीकरणासाठी आता आपण कोष्टक तयार करून घेऊया. x च्या तीन किमती मनाने घ्यायच्या असतात, त्या किमती आपण मनाने कोणत्याही घेऊ शकतो आणि या किमती त्या समीकरणामध्ये ठेवून आपण y ची किंमत काढून घेऊया. मग आता सर्वप्रथम समीकरण पुन्हा लिहून घेऊ. 2x वजा 3y बरोबर 4, x बरोबर वजा 1 ही किंमत समीकरणामध्ये ठेवून आता आपण y ची किंमत काढू. म्हणून या x च्या जागेवर लिहिले मी वजा 1, बाकीचं समीकरण तसंच लिहून घेतलं. 2 गुणिले वजा 1 वजा 2, पुढील तसंच वजा 3y बरोबर 4. या वजा 2चं होईल पक्षांतर, उजव्या हाताला आल्यावर ते आपल्याला अधिक 2 लिहावे लागतील, वजाचं उजव्या हाताला आल्यावर अधिक होणार, म्हणून वजा 3y आणि 4 अधिक 2 बरोबर 6, म्हणून वजा 3y बरोबर 6. आता या वजा 3चं मी पक्षांतर करतो, इथे गुणाकाराचे चिन्ह आहे, मग वजा 3चं पक्षांतर झाल्यावर भागाकार करावा लागेल, म्हणून y बरोबर 6 भागिले वजा 3, म्हणजेच उत्तर येईल y बरोबर वजा 2. याचप्रमाणे आता 2x वजा 3y बरोबर 4 म्हणजे पहिल्या समीकरणामध्ये आता मी पुढील किंमत ठेवतो. पुढील किंमत आहे आपली x बरोबर 2, ही किंमत मी समीकरणात ठेवतो. x च्या जागेवर 2 लिहून घेतले, बाकीचं समीकरण तसंच लिहून घेतलं, म्हणून 2 गुणिले 2 4, 4 वजा 3y बरोबर 4. या 4चं पक्षांतर होईल, म्हणून इथे या 4ला चिन्ह अधिक आहे, म्हणून या साईडला गेल्यावर ते उजव्या हाताला गेल्यावर ते वजा होणार, म्हणून काय राहील शिल्लक वजा 3y बरोबर 4 वजा 4, म्हणून वजा 3y बरोबर 0, म्हणून y बरोबर 0 भागिले वजा 3. या वजा 3चं परत पक्षांतर होईल आणि गुणाकाराचं भागाकार होईल, म्हणून y ची किंमत येईल 0. त्याचप्रमाणे आता आपण तिसरी किंमत ठेवूया, x बरोबर 5 ही किंमत समीकरणामध्ये ठेवून x च्या जागेवर मी 5 लिहून घेतले, 2 गुणिले 5 10, पुढील तसंच 10 वजा 3y बरोबर 4. आता या 10चं पक्षांतर करतो, अधिकचं वजा होणार, म्हणून वजा 3y बरोबर 4 वजा 10, म्हणून वजा 3y बरोबर वजा 6. 10तून 4 गेले 6 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला, म्हणून 10चं चिन्ह मी वजा आहे, म्हणून 6लाही वजा चिन्ह येईल, म्हणून y बरोबर वजा 6 भागिले वजा 3. या वजा 3चं परत पक्षांतर होईल, म्हणून भाग द्यावा लागेल, म्हणून y बरोबर 2, वजा वजा चिन्ह कॅन्सल होईल आणि y ची किंमत येईल 2. आता दुसऱ्या समीकरणासाठी म्हणजेच 3y वजा x बरोबर 4 या समीकरणाचा विचार करूया. सर्वप्रथम आपण कोष्टक तयार करून घेऊ. X y x y. X च्या तीन किमती मनाने घेऊया, वजा 1, 2 आणि 5. या किमती आता आपण समीकरणामध्ये ठेवून y ची किंमत काढूया. पण सर्वप्रथम 3y वजा x बरोबर 4 या समीकरणामध्ये जर मी या x च्या किमती ठेवल्या तरी मला y ची किंमत मिळू शकते, पण मी हे समीकरण अजून सोप्या स्वरूपात करून घेतो. मग त्यासाठी मला या वजा x पक्षांतर करतो. वजा x उजव्या हाताला गेल्यावर अधिक x होणार, म्हणून 3y बरोबर 4 अधिक x. या 3y म्हणजे 3 गुणिले y, म्हणून या 3चं पक्षांतर गुणाकाराचा भागाकार करावा लागेल. Y बरोबर 4 अधिक x भागिले 3. आता सर्वप्रथम आपण x बरोबर वजा 1 ही किंमत ठेवूया. या x च्या जागेवर मी वजा 1 लिहितो. Y बरोबर 4 अधिक वजा 1 भागिले 3. 4 अधिक वजा 1 उत्तर येईल 3. अधिक वजा वजा बाकी करायची, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. इथे मोठी संख्या आहे 4, म्हणून 4चं चिन्ह 3ला येईल, म्हणून 3 भागिले 3 बरोबर 1. बेरजेचं चिन्ह लिहायची गरज नसते, म्हणून 3 भागिले 3 बरोबर 1, म्हणून y ची किंमत येईल 1. आता x ची पुढील किंमत घेऊन आता y ची किंमत काढूया. X ची दुसरी किंमत आहे 2. आता ही किंमत समीकरणामध्ये ठेवून आपण पुढील किंमत काढूया. X बरोबर 2 ही किंमत ठेवूया. आता y बरोबर 4 अधिक x भागिले 3 समीकरण परत लिहून घेतलं. या x च्या जागेवर मी आता 2 लिहिले. 4 अधिक 2 भागिले 3, 4 अधिक 2 बरोबर 6, 6 भागिले 3 तर येईल 2, म्हणून y ची किंमत येईल 2. म्हणजेच x ची किंमत 2 असताना y ची किंमत आपल्याला किती मिळाली 2. आता तिसरी आणि शेवटची किंमत. आता x बरोबर 5 ही किंमत समीकरणात ठेवून y ची किंमत काढूया. समीकरण लिहून घेतलं, y बरोबर 4 अधिक x भागिले 3. या x च्या जागेवर मी लिहिले 5, म्हणून 4 अधिक 5 बरोबर 9 भागिले 3. 9 भागिले 3 उत्तर येईल 3, म्हणून y ची किंमत आली 3.
सर्वप्रथम आपण x अक्ष काढून घेऊया, त्यानंतर y अक्ष काढून घेऊया. X, x dash, y, y dash. त्यांच्या छेदनबिंदूला नाव देऊया 0. X अक्षाला उजवीकडे धनसंख्या असतात 1 2 3 4 5 6 7 8. आपल्या गरजेप्रमाणे आपण या संख्या लिहू शकतो. आणि x अक्षाच्या म्हणजे शून्याच्या डावीकडे ऋणसंख्या असतात आणि y अक्षावर वरच्या बाजूला धनसंख्या असतात आणि खालच्या बाजूला ऋणसंख्या असतात. त्याच्यानंतर प्रमाण लिहून घेऊया. दोन्ही अक्षांवर 1 सेमी बरोबर 1 एकक. हे जे एक बॉक्सचं अंतर असतं ते 1 सेंटीमीटर असतं, म्हणून मी इथे लिहिला 1 2, म्हणून हे 1 एकक. त्यानंतर पहिल्या समीकरणाचे 3 बिंदू आता आपण दाखवूया. पहिल्या समीकरणाचे 3 बिंदू. पहिला बिंदू आपल्याला मिळाला होता -1 आणि -2, दुसरा मिळाला होता 2 आणि 0, तिसरा मिळाला होता 5 आणि 2. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जो x निर्देशक असतो तो कधीही आपण पहिला लिहिला होता. इथे x ची किंमत आपण पहिली लिहिलेली, म्हणून -1 आणि -2. -1 हा x निर्देशक आहे आणि -2 हा y निर्देशक आहे. आता -1 आणि -2 आलेखावर दाखवू. X अक्षावर -1 कुठे आहे? इथे. आणि y अक्षावर -2 कुठे आहे? इकडे -2. म्हणून -1 आणि -2, म्हणून हा पहिला बिंदू इथे प्रस्थापित करावा लागेल. त्याच्यानंतर पुढचा बिंदू आहे, पुढच्या बिंदूचा x निर्देशक आहे 2 आणि y निर्देशक आहे 0, म्हणून हा बिंदू x अक्षावर येईल, म्हणून हा बिंदू येईल इथे 2 वर. त्याच्यानंतर तिसरा बिंदू आहे 5 आणि 2, 5 x अक्षावर येईल, 5 x अक्षावर बघायचे आणि 2 हे 2, म्हणून हा बिंदू इथे येईल 5 आणि 2. या तिन्ही बिंदूतून एक सरळ रेषा काढून घेऊ आणि कोणत्या समीकरणाची रेषा आहे त्याच्यासाठी ते समीकरण इथे लिहून घ्यायचं, 2x वजा 3y बरोबर 4. आता याचप्रमाणे आपण दुसऱ्या समीकरणाचे 3 बिंदू आलेखावर प्रस्थापित करूया. 3 बिंदूंचे निर्देशक -1 आणि 1, 2 आणि 2, 5 आणि 3 हे दुसऱ्या समीकरणासाठी आपण काढलेले होते. म्हणून आता -1 आणि 1 वजा 1 x अक्षावर येईल आणि y अक्षावरील 1 हा इथे, म्हणून हा बिंदू येईल इथे. त्याच्यानंतर 2 आणि 2, x अक्षावर 2 बघायचे, y अक्षावर 2 बघायचे, हा बिंदू इथे प्रस्थापित होईल. त्याच्यानंतर 5 आणि 3, x निर्देशक आहे 5 आणि y निर्देशक आहे 3, म्हणून हा बिंदू बरोबर इथे दाखवावा लागेल. आता या तीन बिंदूंमधून परत एक सरळ रेषा काढून घ्यायची. कोणत्या समीकरणाची रेषा आहे ते लिहून घ्यायचं. 3y वजा x बरोबर 4, ते समीकरण मी इथे लिहून घेतलं. त्याच्यानंतर या दोन रेषा ज्या बिंदूमध्ये छेदतात तेच आपलं उत्तर असेल. त्याचा x निर्देशक ही x ची किंमत असेल आणि y निर्देशक y ची किंमत असेल, म्हणून x बरोबर 8 आणि y बरोबर 4. म्हणून मी इथे लिहून घेतलं दोन समीकरणांच्या रेषांच्या छेदनबिंदूचे निर्देशक बरोबर xy, x ची किंमत आहे 8 आणि y ची किंमत आहे 4.